आज मी बनवते कोबीची भाजी, ती पण हरभरा डाळ घालून मस्त अशी झणझणीत. चला तर मग आता आपण कुकरमध्ये कोबीची भाजी बनवूया. 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरे आणि अख्खे धनेही घातले आहे. अतिशय टेस्टी लागते भाजी अख्ख्या धन्याने. नंतर इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर इथे 1 टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो कांदा छान भाजला की नंतर इथे आपण घालणार आहोत हरभरा डाळ. हरभरा डाळ तुम्ही भिजवूनही घालू शकता किंवा अशीही कोरडी घालू शकता. नंतर इथे थोडासा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद. हे मसाले छान परतल्यावर इथे बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. कोबी छान परतून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी कोबी शिजण्यापुरतं घालायचं आहे आणि 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि कोबी मस्त शिजलेला आहे. आता वरतून कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली मस्त झणझणीत हरभरा डाळ घालून केलेली कोबीची भाजी.